हॅलो फ्रेंड्स, PRAYAGAINSTITUTE या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. geography म्हणजेच महाराष्ट्राचा भूगोल हा आपण या ठिया या ठिकाणी राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल किंवा कंबाईनची जी A S A S O, P S I, S T I यांच्यासाठी किंवा दुय्यम निरीक्षक म्हणून ज्या काही परीक्षा असतील, तसेच इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील त्यांच्यासाठी सुद्धा आवश्यक आणि महत्त्वपूर्ण असे जिओग्राफीचे टॉपिक आपण या ठिकाणी सुरू केलेले आहेत. यापूर्वीचे जे टॉपिक आहेत ते सुद्धा या ठिकाणी अपलोड आहेत आपल्या PRAYAGAINSTITUTE या पेजवरती, किंवा PRAYAGAINSTITUTE हे जरी तुम्ही यूट्यूबवर टाकलं तरी तुम्हाला ते सर्व व्हिडिओ एक तुम्हाला त्या त्या प्लेलिस्टनुसार बघायला मिळतील. geography, सायन्स किंवा त्यामध्ये पुन्हा नंतर इकॉनॉमिक्स असे वेगवेगळे या ठिकाणी ज्या प्लेलिस्ट आहेत त्या प्लेलिस्ट तुम्ही त्याच्यावरती पाहू शकता. आणि हे जर सर्व तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही जे हा व्हिडिओ पाहताय आणि सबस्क्रायबर नसाल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन जे एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओज आहेत, क्वेश्चन्स जे आपण क्वालिटी क्वेश्चन्स काढतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर हे सबस्क्राईब जर तुम्ही चॅनल केलं आणि बेल आयकॉन जर प्रेस केला तर तुम्हाला हे मिळून जाईल. ओके, तर नेहमीप्रमाणे आपण आपल्या क्वेश्चन्स एक परीक्षे रिलेटेड असतात किंवा परीक्षेच्या स्वरूपावरती आपण काढण्याचा तो प्रयत्न देखील करत असतो आणि तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा त्याबरोबरच ठेवण्याचा प्रयत्न देखील आमची टीम आणि आम्ही हे सर्व करत असतो. ठीक आहे, तर geography यामध्ये महाराष्ट्र हे सुरू केलेलं आहे आपण अगोदर, आणि त्यामधील जे काही टॉपिक आहेत यापूर्वीचे अपलोड केलेले आहेत ते सुद्धा नसले बघितले तर तुम्ही ते बघून घ्यायचेत. ते तुम्हाला वरील उजव्या कोपऱ्यामध्ये लिंक देखील दिसेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही त्या लिंक्स शोधू शकता, किंवा यापूर्वीचे जे व्हिडिओ आहेत ते प्लेलिस्ट तुम्ही डायरेक्टली आपल्या यूट्यूब डॉट कॉम Prayag इन्स्टिट्यूटवरती येऊन पाहू देखील शकता. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करायचा आहे आणि सबस्क्राईब तर नक्कीच करायचं आहे आवडल्यावरती. ओके, तर आपण आपल्या या डिस्कशनमध्ये आज जो टॉपिक असणार आहे आपला हा panipuravtha किंवा पाण्यासंबंधित महाराष्ट्राबद्दलची माहिती ही थोडक्यात आपण घेणार आहोत. त्यामध्ये खास करून जलसिंचन हे टॉपिक आपण या ठिकाणी निवडलेलं आहे. त्यावरती काही क्वालिटी क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत. त्यामध्ये वेळ न वाया घालवता आपण सरळ आपल्या क्वालिटी क्वेश्चन्सला सुरुवात करूया. ओके, त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडायचे आहे. महाराष्ट्राची भूजल क्षमता ही भूपृष्ठीय जलक्षमतेपेक्षा जास्त आहे. महाराष्ट्राची एकूण सिंचनाची क्षमता एकाहत्तर लाख हेक्टर्स इतकी आहे. आता दोन्ही जी विधानं या ठिकाणी दिलेली आहेत त्यामध्ये पहिलं जे विधान आहे यामध्ये महाराष्ट्राची भूजल क्षमता ही भूपृष्ठीय जलक्षमतेपेक्षा कमी आहे. मुळामध्ये भूजल जे आहे, भूजल पातळी जी आहे ही कमी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये बेसॉल्ट खडक नव्वद टक्के आहे आणि बेसॉल्ट खडकाचं वैशिष्ट्य म्हणजे तो सछिद्र नाही, म्हणजे तो अछिद्र आहे, त्याला छिद्र कमी आहेत, पाणी त्यामधून खाली झिरपण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं भूजल साठा त्या ठिकाणी कमी आहे. जो कमी आहे तो एरवी एवाना या बेसॉल्ट खडकाला ज्या काही फटी किंवा भेगा किंवा दरी पडलेल्या आहेत त्यामध्ये जाऊन पाणी जे साचतं तेवढाच आपला भूजल साठा महाराष्ट्राचा आपण ओळखत ओळ ओळखतो.
त्यामुळे भूपृष्ठीय जल क्षमता जी आहे महाराष्ट्राची ही या अछिद्र खडकामुळे जास्त आहे, सछिद्र खडक कमी आहे. ओके, त्रेपन्न लाख हेक्टर भूपृष्ठीय जल आहे आणि अठरा लाख हेक्टर भूजल हे जमिनीच्या आतील पाणी आहे. ओके, यामुळं पहिलं विधान चुकीचं आहे, दुसरं विधान इथं नक्कीच बरोबर आहे. एकूण सिंचनाची जी क्षमता आहे महाराष्ट्राची ती एकाहत्तर लाख हेक्टर्स इतकी आहे. ठीक आहे, आता सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. योग्य जोड्या लावायच्या आहेत, जलसिंचनाची साधनं दिलेली आहेत आणि त्याचं प्रमाण देखील दिलेलं आहे. एकूण शंभर टक्के जर प्रमाण बघितलं तर त्यामध्ये विहीर, तलाव, उपसा सिंचन आणि कालवा यांचं डिवायडेशन कशा पद्धतीनं आहे. ठीक आहे, तर विहिरीद्वारे जलसिंचन जे आहे हे पंचावन्न टक्के केलं जातं, तलावाद्वारे पंधरा टक्के केलं जातं आणि उपसा सिंचन ह्याचं प्रमाण कमी आहे, आठ टक्के केलं जातं. तर कालवा जे आहे हे बावीस टक्के पाणी जे आहे ह्याद्वारे जलसिंचित केलं जातं क्षेत्रावरती. आता यातून तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं काय आहे तर तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जातं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. प्रश्न यापूर्वी परीक्षेला आलेला देखील आहे, नसेल माहीत तर गुगल सर्च करायचं आहे किंवा मॅप खोलू मॅप काढून किंवा पुस्तक चाळून थोडंसं पाहायचं आहे. ओके, आणि पूर्व विदर्भामध्ये तलावाचं प्रमाण जास्त आहे, ही हिंट तुमच्यासाठी तुमच्या आन्सरसाठी आवश्यक राहणार आहे. तर यामध्ये पूर्व विदर्भ असेल किंवा कोकण असेल यामध्ये विहिरींचं प्रमाण जे आहे हे कमी आहे. ओके, म्हणजे महाराष्ट्र पठारावरती बेसॉल्ट खडक आहे, यापूर्वी देखील आपण बघितलं, त्यामुळे विहिरींचं जे प्रमाण आहे हे जवळपास महाराष्ट्र पठारावरती जास्त आहे. त्यामुळे विहीर पंचावन्न टक्के, तलाव पंधरा टक्के, उपसा सिंचन जे आहे हे उपसा सिंचन पाणी तलावातलं असेल, कालव्यातलं असेल, हे सिंचित क्षेत्रांसाठी देण्याकरिता त्याचा उपसा केला जातो, त्याचं प्रमाण आठ टक्के आहे आणि कालव्याद्वारे जी शेतीला panipuravtha केला जातो तो बावीस टक्के आहे. ऑप्शन वाईज जर आपण गेलो तर ऑप्शन फोर हे त्याचा आन्सर राहणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडायचे. पश्चिम महाराष्ट्रात कालव्याचे प्रमाण अधिक आहे. अधिक उंचावरील शेतीस पाणी देण्यासाठी जलसिंचनातील उपसा जलसिंचन साधन वापरले जाते. दोन्ही विधानं बरोबर आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये धरणांची संख्या ही अधिक आहे, त्यामुळं कालव्याद्वारे जे पाणी आहे हे अधिक प्रमाणात सोडलं जातं आणि अधिक उंचावरील शेतीमध्ये पाणी देण्यासाठी आपल्याला जे जलसिंचन असतं त्या जलसिंचनामधील कुठलं साधन वापरावं लागतं तर त्या ठिकाणी उपसा त्याचा करावा लागत असतो आणि क्षेत्राला सिंचित करावा लागत असतो. त्यामुळं आठ टक्के हे प्रमाण महाराष्ट्रामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. अयोग्य जोडी ओळखायची आहे. सिंचन प्रकल्प आहे आणि त्याचं क्षेत्र किंवा ॲक्वायर्ड एरिया किती आहे त्याबद्दल आपल्याला ते पाहायचं आहे. ओके, सिंचन प्रकल्पामध्ये मोठे, मध्यम, लघु हे आहेत. मोठा मोठा सिंचन प्रकल्प जो असतो त्याचं क्षेत्र दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त असतं. मध्यम सिंचन प्रकल्प आहे त्याचं क्षेत्र पाच हजार आणि दहा हजार या दोन्हींच्या मध्ये असतं आणि लघु सिंचन प्रकल्प आहे याचं क्षेत्र पाच हजार हेक्टरपेक्षा कमी असतं. त्यामुळं अयोग्य जोडी यामध्ये कुठलीच नाही आहे, सगळ्या जोड्या बरोबर आहेत, त्यामुळं आन्सर याचं एकही नाही असं राहणार आहे. तर महाराष्ट्राची जी सिंचन सिंचन क्षमता आहे किंवा सिंचनाखालील क्षेत्र आहे हे एकूण जर शंभर टक्के आपण जर बघितलं तर त्यामध्ये एकोणपन्नास टक्के पॉ एकोणपन्नास टक्के हे सिंचित क्षेत्र जे क्षमता आहे त्याच्यापेक्षा सिंचित क्षेत्र एकोणपन्नास टक्के महाराष्ट्राचं आहे, हे आपण लक्षात घ्यायचे. पुढचा क्वेश्चन आहे, लघु पाटबंधाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या पद्धतीचे बंधारे येतात? आता लघु पाटबंधारे जे असतात त्यामध्ये लघु पाटबंधारे कोणाला म्हणायचं असा एक मुळात बेसिक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो किंवा आपल्या मनातही तो निर्माण होतो. मग लघु पाटबंधारे म्हणजे असे की त्यां त्यांचं दोन हजार हेक्टरपर्यंत क्षेत्र आहे असे लघु पाटबंधारे असतात. ओके, त्यामध्ये कोल्हापूर बंधारे सुद्धा येतात, पाझर तलाव सुद्धा येतात, वळण बंधारे सुद्धा येतात, उपसा सिंचन योजना असतील त्यासुद्धा लघु पाटबंधाऱ्यामध्ये येतात किंवा एव्हाना साठवण तलाव जरी असेल तरी तो त्यामध्ये येतो. म्हणून प्रश्न जर तुम्हाला असा पडला लघु पाटबंधारे तर तुम्हाला त्यामध्ये कोल्हापूर बंधारा दिसला पाहिजे, पाझर तलाव लक्षात आला पाहिजे, वळण बंधारे, उपसा सिंचन योजना किंवा साठवण तलाव हे लक्षात आलं पाहिजे. वर्गीकरणामध्ये सिंचन प्रकल्प मोठे, लघु आणि मध्यम. मग लघु म्हटलं की पाच हजार हेक्टर्सपेक्षा कमी असणारे. ओके, मग पाच हजार हेक्टर्सपेक्षा कमी म्हटलं तर दोन हजार हेक्टर्सपेक्षा खाली जे आहेत ते सर्व लघु पाटबंधाऱ्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. सिंचन क्षमता असलेल्या पाटबंधारे योजना या दोन हजार हेक्टरपर्यंतच्या ओळखल्या जात असतात. सतरा पॉईंट बत्तीस लाख हेक्टर क्षेत्र लघु पाटबंधाऱ्यांखाली लघु पाटबंधाऱ्याच्या विभागाखाली महाराष्ट्राचा आलेला आहे. या सर्वां या सर्व बांधकाम प्रकाराचं एकच उद्दिष्ट आहे, एकच दृष्टिकोन आहे, भूजल साठ्यामध्ये वाढ करायची आहे. ओके, आता यामध्ये बेसॉल्ट खडक आहे, सच्छिद्रपणा कमी आहे, ही गोष्ट वेगळी आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा काही फटी किंवा भेगा पडलेल्या आहेत मोठमोठ्या खडकांना, त्याच्यामध्ये हे भूजल साठा हा त्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळं पाणी अडवा पाणी जिरवा अशा पद्धतीचं एक त्या ठिकाणी तंत्र याचं आहे. ओके, न म्हणजे याचा आन्सर जर बघितलं तर यापैकी नाही हे राहणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. जिल्हा आणि सहभागीदार राज्य या ठिकाणी दिलेली आहेत. अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, याच्यावरती दोन ते तीन क्वेश्चन्स हे निर्माण देखील होतात आणि परीक्षेला आलेले देखील आहेत. ओके, जिल्हा आहे कोल्हापूर, गोंदिया, नांदेड, नंदुरबार. सहभागी राज्य आहेत महाराष्ट्र, कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा आणि महाराष्ट्र, गुजरात. तर समोरासमोरील जिल्हा राज्य हे सहभागीदार राज्यांचे समोरासमोरील बरोबर आहेत. कोल्हापूरमध्ये किंवा कोल्हापूरमध्ये जो दूधगंगा प्रकल्प आहे तो महाराष्ट्र कर्नाटक या दोन्ही सहभागीदार राज्यांमध्ये आहे. पुढे गोंदियामध्ये बावनथडी नावाचा जो प्रकल्प आहे तो महाराष्ट्र मध्य प्रदेश दरम्यान आहे. नांदेडमध्ये जो लेंडी प्रकल्प आहे तो महाराष्ट्र तेलंगणाच्या दरम्यान आहे. नंदुरबारमध्ये सरदार सरोवर जे आहे किंवा संत सरदार प्रकल्प जो आहे हा महाराष्ट्र गुजरात यांच्यामधला आहे. मग महाराष्ट्राचे मध्य प्रदेश या राज्यासोबत आंतरराज्य प्रकल्प सर्वाधिक आहेत आणि हे किती आहेत हे तुम्ही सर्च करून कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे.
या पूर्ण प्रकल्पाची नावं जसं महाराष्ट्र कर्नाटक आहे दूधगंगा, महाराष्ट्र मध्य प्रदेश आहे बावनथडी, महाराष्ट्र तेलंगणा आहे लेंडी, महाराष्ट्र गुजरात आहे सरदार, अशा पद्धतीचे हे सर्व जे आहेत हे सुद्धा तुम्हाला तिथं लक्षात घ्यायची आहेत. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांसोबत आंतरराज्य प्रकल्प जास्तीचे आहेत आणि ते किती आहेत ते तुम्ही फाइंड करायचं आहे. ऑप्शन वाईज याचा आन्सर जर बघितलं तर ऑप्शन टू हे त्याचा आन्सर राहणार आहे. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये जोड्याच लावायच्या आहेत. खोरे विकास महामंडळ आहे आणि त्याच्या स्थापना आहेत. आता याचा क्रम तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, त्याच्यासाठी एक सिम्पली आणि सोबर ट्रिक्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, ट्रिक्स आवडली तर नक्की त्याची कमेंटसुद्धा करायची आहे, बरं वाटतं खूप तसं पूर्ण कमेंट जर ऐकली तर. ओके, तर खोरे विकास महामंडळ आहे, यामध्ये महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे, विदर्भ खोरे विकास महामंडळ आहे, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ आहे आणि गोदावरी मराठवाडा विकास महामंडळ आहे. तर त्यांच्या स्थापना जर बघितल्या तर सर्वात पहिल्यांदा हे आता हे लक्षात कसं घ्यायचं आहे, आता पूर्ण स्थापना तुम्ही वर्ष हे कोणत्या साली झालं हे काय स्थापना लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट नाही आहे आणि ही तितकी इझी नाही आहे. तर त्यासाठी ट्रिक्स आहे गो क्रू कोतावी, म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले हे तर नाव तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे इतिहासातलं, ठीक आहे. तर त्यांच्याच नावाचा थोडासा आपल्याला सपोर्ट घ्यायचा आहे. गो क्रू हे लक्षात ठेवायचं, N A C L go crew म्हणजे गो म्हणजे गोदावरी, क्रू म्हणजे कृष्णा आणि कोतावी. ओके, को ता वी, को म्हणजे कोकण, ता म्हणजे तापी, वी म्हणजे विदर्भ. तर गोदावरी कृष्णा तापी, कोकण तापी विदर्भ, तर त्यासाठी गो क्रू कोतावी हे नाव लक्षात ठेवायचं. आणि या ट्रिक्सनुसार जर तुम्ही सोडवलं तर तो क्रम वर्षाचा या ठिकाणी लागणार आहे. पहिल्यांदा गोदावरी आहे, पुन्हा कृष्णा महामंडळ आहे, त्यानंतर कोकण महामंडळ आहे, त्यानंतर तापी आहे, त्यानंतर सगळ्यात शेवटी विदर्भ आहे. ती सिक्वेन्स तुम्ही या ट्रिक्सनुसार लावली तर ऑप्शन वाईज गेले तर तुम्हाला निश्चितच ऑप्शन नंबर फोर हे त्याचा आन्सर लागणार आहे. थोडा व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते पूर्णपणे स्थापना त्यांच्या कोणत्या आहेत या नोट डाऊन करू देखील शकता, ठीक आहे. कारण आपण पुढचा वेळ आपल्या नेक्स्ट क्वेश्चनला देऊया. जलयुक्त शिवार अभियान योजनेअंतर्गत कोणती कार्य पार पाडली जातात? आता जलयुक्त शिवार अभियान हे जे आहे हे महाराष्ट्रामध्ये सुरू झालं पाणी टंचाईसाठी. ओके, आता ते कशा कशासाठी आहे किंवा त्याची कार्य कोणती आहेत किंवा उद्दिष्ट कशा पद्धतीचे आहेत, तर त्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शनला परत खाली ऑप्शन आहेत. नाला बंधारा रुंदीकरण आहे, नाला बंधारा खोलीकरण आहे, लघु पाटबंधारे दुरुस्ती आहे किंवा पाच वर्षामध्ये पंचवीस हजार गावे टंचाईमुक्त करणे स्वरूपाचे आहेत. तर यामध्ये पर्याय बघितले आपण तर जर पाच डिसेंबर दोन हजार चौदा रोजी जी जलयुक्त शिवार अभियान जे आहे हे सुरू करण्यात आलेलं होतं, त्याचे उद्दिष्ट अ, ब, क आणि ड मध्ये सुद्धा तुम्ही बघितलेले आहेत. पाणी टंचाईमुक्त राज्य दोन हजार एकोणावीसमध्ये करण्याचं ठरवलेलं होतं. आता सध्या सुद्धा दुष्काळ आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु जे संकल्प आहे, जे ठरवलेलं आहे त्यामध्ये पाऊस जर पडला असता तर या गोष्टी सर्व काही सक्सेस झाल्या असत्या आणि काही काही ठिकाणामध्ये ह्याची जी कामं झालेली आहेत त्या ठिकाणी नक्कीच याचा फायदा हा त्यातील गावाला झालेला देखील आहे. जवळपास साडेचार हजार गावं टंचाईमुक्त देखील, पाणी टंचाईमुक्त देखील झालेली आहेत. ओके, त्यामध्ये पर्याय जर बघितलं तर सर्व पर्याय हे बरोबर आहेत. ही सर्व कार्य जी असतात ही जलयुक्त शिवार अभियान योजनेअंतर्गत राबवावी लागत असतात किंवा ही पूर्ण होत देखील असतात. आता यामध्ये तितकंच महत्त्वाचे लघु पाटबंधारे दुरुस्तीसुद्धा. ओके, कधी कधी कन्फ्यूज होऊ शकतं या अभियानामध्ये, उद्दिष्ट विचारलं जाऊ शकतं किंवा उद्दिष्ट वेगवेगळे चार पर्यायामध्ये दिले जाऊ शकतात, हे आपण इथं लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. शेतामध्ये शेतकऱ्याच्या पाणी समस्येवर उपाय म्हणून कायमस्वरूपी पाणीसाठे निर्माण करणाऱ्यावर कोणती योजना महत्त्वाकांक्षी आहे? मागेल त्याला शेततळे, जलयुक्त शिवार, ठिबक सिंचन संच, तुषार सिंचन संच. तर शेतामध्ये एक कायमस्वरूपी पाण्याचा साठा निर्माण करण्यासाठी किमान दीड एकरवर, म्हणजे कमीत कमी दीड एकर शेती ज्याच्याकडं आहे असा अल्प व अल्पभूधारक शेतकरी. या ठिकाणी मी जे स्ट्रेस देतोय आवाजावरती किंवा शब्दांवरती, किमान दीड एकर अल्प व अल्पभूधारक असा शेतकरी, त्याला अनुदान देखील या योजनेमध्ये मिळतं आणि ती योजना आहे मागेल त्याला शेततळे. ओके, आता यामध्ये एक एकर म्हटलं तर चाळीस गुंठे असतं, चाळीस आर म्हणतो आपण त्याला. मग हेक्टर्सच्या तुलनेत म्हटलं तर एका हेक्टरमध्ये अडीच एकर राहतात, म्हणजे शंभर गुंठे असतात, म्हणजे शंभर आर असतात. तर कमीत कमी आपल्याला साठ गुंठे किंवा साठ आर किंवा दीड एकर जमीन त्या शेतकऱ्याकडे असणं हे आवश्यक आहे त्या अनुदानाकरिता. म्हणजे मागेल त्याला शेततळं त्याच्या शेतामध्ये करून दिलेलं असतं. आता शेततळं काय आहे हे तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करू शकता किंवा एव्हाना कुठे प्रवास करत असाल तर तुम्हाला खूप ठिकाणी हे बघायला देखील मिळेल. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडायचे. दोन विधान आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त ठिबक सिंचन अग्रेसर जिल्हा नाशिक आहे. तुषार सिंचन या पद्धतीने चाळीस टक्के ते पन्नास टक्के बचत पारंपरिक पद्धतींपेक्षा होत असते. दोन्ही विधानं जी आहेत ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ठिबक सिंचन नाशिकमध्ये आहे, तर तुषार सिंचनामध्ये जळगाव जिल्हा आहे. आणि तुषार सिंचन या पद्धतीने चाळीस ते पन्नास टक्के पाण्याची पारंपरिक पद्धत जी असते आपली त्याच्यापेक्षा चाळीस टक्के ते पन्नास टक्के बचत होते. आता पारंपरिक पद्धत कुठली, तर पाईप शेतामध्ये सोडलाय, पाटाने पाणी दिलंय, मग त्याचं बाष्पीभवन देखील अर्ध होणार, मग जमिनीमध्ये पाणी मुरत मुरत जाणार, जे पाण्याचा अपव्यय जास्त त्या ठिकाणी होतो, तिथं बचत कमी होते. त्यामुळं पारंपरिक पद्धतीपेक्षा एक चाळीस ते पन्नास टक्के बचत तुषार सिंचनाने होते, तर सर्वाधिक बचत ही ठिबक सिंचनमुळे होते. साठ ते सत्तर टक्के पारंपरिक पद्धतीपेक्षा बचत ही ठिबकमध्ये होते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, जोड्या लावायच्या आहेत, प्रकल्प आणि नदी दिलेले आहेत. आता यावरती आपण तीन दोन तीन क्वेश्चन तीन चार क्वेश्चन्स बघणार आहोत, कारण हे प्रश्न परीक्षेमध्ये भरपूर वेळेस विचारलेले जातात. खडकवासला, करंजवन, हरणबारी आणि माणिकडोह. नदी आहे मुठा, कादवा, मोसम आणि कुकडी. यापूर्वीच्या महाराष्ट्र पठारावरील नद्या किंवा महाराष्ट्रातील नद्या यांच्यामध्ये सुद्धा आपण अशी क्वेश्चन्स घेतलेली आहेत, परंतु रिपिटेशन, रिव्हिजन आणि कॉन्फिडन्स बनण्यासाठी हे तुम्ही जितके जास्तीत जास्त आपण लक्षात घेऊ तितका आपला फायदा आहे. तर खडकवासला मुठा नदीवरती आहे पुणे जिल्ह्यामध्ये, करंजवन कादवा नदीवरती आहे. आता कादवा नदीवरती पालखेड हे सुद्धा एक प्रकल्प आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. हरणबारी प्रकल्प मोसम नदीवरती आहे नाशिकमध्येच आणि माणिकडोह प्रकल्प कुकडी नदीवरती पुण्यामध्येच आहे. ऑप्शन वाईज बघितलं तर समोरासमोरील जोड्या योग्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे चन चनकापूर, भंडारदरा, भाटघर आणि राधानगरी. नदी आहे गिरणा, प्रवरा, वेळवंडी आणि भोगावती. तर यांच्यासुद्धा जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. चनकापूर प्रकल्प जो आहे हा गिरणा नदीवरती आहे. गिरणा नदी गिरणा नदीवरती गिरणा नावाचा देखील प्रकल्प आहे आणि गिरणा नदीवर चनकापूर नावाचा देखील प्रकल्प आहे. हे नाशिक जिल्ह्यामध्येच आहेत. भंडारदरा प्रकल्प जो आहे हा प्रवरा नदीवरती आहे नगरमध्ये. भाटघर प्रकल्प वेळवंडी नदीवरती आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि राधानगरी प्रकल्प आहे भोगावती नदीवर कोल्हापूरमध्ये. ऑप्शन वाईज बघितलं तर ऑप्शन टू हे त्याचा आन्सर राहील. पुढे येलदरी प्रकल्प जो आहे हा येलदरी प्रकल्प पूर्णा नदीवरती आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. पुढे नंतर इटिया डोह नावाचा प्रकल्प आहे गाढवी नदीवरती गोंदियामध्ये. तानाजी सागर नावाचा प्रकल्प आहे अंबी नदीवरती पुणे येथे. तर वीरबाजी पासलकर याचा हा प्रकल्प आहे वीरबाजी पासलकर यांचा, तो मोसी नदीवरती आहे पुणे जिल्ह्यामध्येच. ओके, तर पुण्यामध्ये या प्रश्नामधून आपण दोन बघितलेत, एक अंबीवरील तानाजी सागर आणि मोसीवरील वीरबाजी पासलकर. हे नावं त्या प्रकल्पाला दिलेली आहेत, हे सुद्धा परीक्षेमध्ये आपल्याला जास्त करून फोकस केला जातो या क्वेश्चन्सवरती. तर ऑप्शन वाईज बघितलं तर समोरासमोरील आन्सर्स एक आणि दोनचे बरोबर आहेत. तिसऱ्याचं म्हणजे तानाजी सागर अंबी आणि वीरबाजी पासलकर मोसी या ठिकाणी थोडं क्रम हुकला आहे, त्यामुळं ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा आन्सर राहणार आहे. त्याचे जिल्हेसुद्धा आणि प्रकल्पसुद्धा कधी कधी आपल्याला विचारलं जाऊ शकतं, त्यासाठी नदीसोबत प्रकल्प आणि जिल्हा नावंसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. पुढे नंतर आहे तोतला डोह, टेमघर, डिंभे आणि कनेर. तोतला डोह जो आहे हा पेंच नदीवरती आहे. पेंच तुम्हाला सर्वांना माहीत आहे, नागपूरमध्ये आहे. टेमघर प्रकल्प मुठा नदीवरती आहे. मुठा नदी, मुळा, मुठा ह्या नद्या ज्या आहेत ह्या पुण्यामध्ये आहेत. पुढे डिंभे नदीवरती घो घोड हा घोड नदीवरती डिंभे हा प्रकल्प आहे, सॉरी पुणे जिल्ह्यामध्येच आहे.
आणि कन्हेर प्रकल्प वेण्णा नदीवरती आहे पुण्यामध्ये. आता वेण्णा नदी ही कोणाची उपनदी आहे यावरती आपण स्पेशली महाराष्ट्राच्या नद्यामध्ये एक क्वेश्चन घेतलेला देखील होता, तो कमेंट करायचा आहे की वेण्णा नदी कोणाची उपनदी आहे म्हणून. ओके, तर क्वेश्चन्सचा आन्सर बघितलं तर समोरासमोरील जोड्या योग्य आहेत, त्यामुळं ऑप्शन नंबर फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. आता लास्ट क्वेश्चन यामध्ये आहे, योग्य विधान निवडायचं आहे. दोन विधानं दिलेली आहेत. राज्यातील एकूण जलसिंचित क्षेत्र व राज्यातील पिकाखाली एकूण क्षेत्र यांची टक्केवारी म्हणजे निव्वळ जलसिंचित क्षेत्र असतं आणि कृषीखालील असणाऱ्या जमिनीपैकी ज्या भागावरती प्रत्यक्षात जलसिंचन होतं ते क्षेत्र म्हणजे स्थूल सिंचित क्षेत्र होय. आता दोन्ही विधानांमध्ये महत्त्वपूर्ण आपण लक्षात घ्यायचं आहे की योग्य विधान कुठलं आहे. आता कन्सेप्ट क्लिअर पाहिजे तुमची की निव्वळ जलसिंचित क्षेत्र म्हणजे काय आणि स्थूल सिंचित क्षेत्र म्हणजे काय. ओके, तर यामध्ये राज्यातील एकूण जे जलसिंचन जल जलसिंचित क्षेत्र आहे आणि पिकाखालील एकूण क्षेत्र आहे, ओके, तर यांची जी टक्केवारी काढलेली असते त्याला आपण स्थूल सिंचित क्षेत्र असं म्हणत असतो. म्हणजे एखादं दोन एकर जलसिंचित क्षेत्र आहे आणि पिकाखालील एकूण क्षेत्र एकच एकर आहे, यांची जी टक्केवारी असते ते जलसिंचित क्षेत्र आहे. मग आता एकूण जलसिंचित क्षेत्र महाराष्ट्रामधलं समजा जर पन्नास असेल तर राज्यातील पिकाखालील एकूण क्षेत्र पंचवीस टक्के आहे. मग यांची टक्केवारी जर काढली तर पन्नास टक्के हे त्या ठिकाणी येणार आहे. हे झालं स्थूल सिंचित क्षेत्र. तर महाराष्ट्राचं तसं स्थूल सिंचित क्षेत्र जर बघितलं तर हे फार कमी आहे, सतरा पॉईंट नऊ टक्के आहे. ओके, तर जे इथं ब विधान आहे पुढे, कृषी खालील असणाऱ्या जमिनीपैकी म्हणजे शेतामध्ये किंवा शेतीखाली असणारी जी जमीन आहे महाराष्ट्राची, त्या जमिनीवर किंवा त्या शेतावर एक प्रत्यक्षात किती panipuravtha होतो त्या शेतीला, ते क्षेत्र जे असतं त्याला निव्वळ जलसिंचित क्षेत्र असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये तेहतीस पॉईंट एकवीस लाख हेक्टर जमीन जी आहे महाराष्ट्राची ती निव्वळ जलसिंचित क्षेत्र या ठिकाणी आहे. हे आपण लक्षात घ्यायचं आहे, त्याचं प्रमाण देखील फार कमी आहे. ओके, तर दोन्ही विधानं इथं चुकीची आहेत. अचं जे आहे ही अ ची व्याख्या ब साठी स्थूल सिंचित क्षेत्राची आहे आणि निव्वळ जलसिंचित क्षेत्राची व्याख्या ही ब विधानामध्ये दिलेली आहे. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्यायची आहे. प्रकर्षाने या ठिकाणी मुद्दामून हा थोडासा चेंज केलेला आहे, कारण या गोष्टी तुमच्या लक्षात याव्या म्हणून आपण तसं केलेलं आहे. ओके, दोन्ही विधान इथं चुकीचे आहेत. लास्ट क्वेश्चन आपला संपलेला आहे. हे फिफ्टीन क्वालिटी क्वेश्चन जे आहेत हे तुम्हाला राज्यसेवा मुख्य असेल किंवा P S I S T I असिस्टंटची मुख्य असेल यामध्ये सुद्धा फायदेशीर ठरतील, कारण तुम्हाला ही प्रश्न जसेच तसे नाही विचारले तरी तुमच्या एक माइंड रिफ्रेशमेंट किंवा तुमची फॅक्ट्स क्लिअर होण्यासाठी एक महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. आता लास्ट क्वेश्चन जो तुमच्याकरिता आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे त्याचा आन्सर, विहिरींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखलं जातं? बीड, अहमदनगर, भंडारा आणि नाशिक. आता हा एकदम सिम्पली जी के आहे. आता हा सिम्पली जी के आहे, परंतु बघूया कोण कोण त्याचा आन्सर कमेंट करतंय. व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायचं आहे, आवडला असेल तर शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे नवीन नवीन कोणी असेल तर. ठीक आहे, हे वारंवार सांगावं लागतंय कारण आपण जे इथे चर्चा करतोय त्यामध्ये आमची टीम ही त्यामध्ये खूप मेहनत घेऊन हे प्रश्न तुमच्यासमोर घेऊन येते. कारण त्यांचं नेहमी असं म्हणणं असतं की हे जे क्वालिटी मटेरियल आपण उपलब्ध करतो हे एक गरजू विद्यार्थ्यांपर्यंत निश्चित पोहोचायलाच पाहिजे. ठीक आहे, तर माझा प्रयत्न त्यामध्ये नक्कीच हा राहतो की ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं किंवा जास्त करून हे पोहोचलं तर त्याचा आनंद हा सर्वात जास्त आम्हाला होईल. ओके, तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.